मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचा. आज आपण पाहणार आहात ठरलं तर. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड tharlatarmag.
काल आपण पाहिलं की चैतन्य कॉफी घेऊन येतो आणि अर्जुन त्याला हातवारे इशारे करून कॉफी घेऊन जायला सांगतो. आज बघू काय होणार आहे. आणि सायली अर्जुनचे हे सगळे हावभाव इशारे पाहत असते. सायली त्याचाच डायलॉग त्यालाच त्याच्याच भाषेतून ऐकवते, म्हणते, हा लबाडीचा आरोप मला नामंजूर आहे your honour. मी ऑफिसमध्ये एकही कप कॉफी पित नाही. हे ऐकून चैतन्य आणि अर्जुन दोघंही सायलीकडे पाहतात. पुढे सायली म्हणते, कारण मी फक्त आणि फक्त माझ्या बायकोच्याच हातची कॉफी पितो आणि माझी बायको तर ऑफिसमध्ये हजर नसते. त्यामुळे कॉफीवर फक्त माझ्या बायकोचाच हक्क आहे हे सिद्ध होतंय आणि माझ्या कॉफीवर बायकोचाच अधिकार आहे. अधिकार. त्यावर अर्जुन म्हणतो, ॲक्च्युली हे ते. आणि सायली म्हणते, आज सकाळी हे कोणीतरी मला बोललं होतं. कोण बरं होतं? आणि त्यावर अर्जुन म्हणतो, मीच म्हणलं होतं, मीच म्हणलं होतं. आणि परत अर्जुन डोळ्याने चैतन्याला इशारा करतो आणि म्हणतो, what nonsense चैतन्य, मी सूरजला आधीच सांगितलं होतं की मला कॉफी द्यायची नाही, मग तू का कॉफी घेऊन आलायस? घेऊन जा परत. त्यावर चैतन्य म्हणतो, अरे यार ते मी असं तसं. आणि मग वैतागून म्हणतो, तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये मला खेचू नका तुम्ही. त्यावर आणि सायली लपून हसत असते आणि तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर येतात. त्यांना बघून अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब या या, अगदी वेळेवर आलात तुम्ही. तुम्ही आलात म्हणून वाचलोय मी, या या. आणि सायली म्हणते, वाचलात वगैरे काही नाही, तुमचं काम होऊ द्या मग आपण बोलू हां. आणि चैतन्य पण हसतो. इन्स्पेक्टर म्हणतात, आमच्या वहिनीशी भांडण झालंय तर? म्हणजे वकील साहेब पण बायकोला घाबरतात तर? त्यावर अर्जुन म्हणतो, हो तुम्हाला माहिती नाहीये, माझी बायको पोलीस इन्स्पेक्टर इतकीच डेंजरस आहे, तिच्या नजरेतून काही सुटत नाही. आता बघा. आणि त्यावर इन्स्पेक्टर हसतात. मग अर्जुन म्हणतो, आपण कामाचं बोलूया, चला बसा. आणि इकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये दामिनी म्हणते प्रियाला, तू सांगतेस कमी आणि डिस्ट्रॅक्ट जास्त होतेस. साक्षीशी झटापट झाली मग काय, मग पुढे काय झालं? प्रिया वैतागते आणि म्हणते, मग काय झालं हे साक्षीने सांगितलंय ना तुम्हाला, आता मी काय वेगळं सांगणार आहे का? आणि दोघंही तिच्याकडे पाहतात. आणि प्रिया पुढे म्हणते, एक तर त्या दिवसाची आठवण काढली ना की खूप टेन्शन येतं मला, असं वाटतं डोकं फुटणार आहे माझं. आणि त्यावर महिपत परत हातात ती कुंडी घेतो आणि म्हणतो, हे बघ टेन्शननं फुटेल की नाही फुटेल मला माहिती नाही, पण ह्यानं मी डोकं चेचेल तुझं. आणि दामिनी त्याला शिकरी म्हणते. त्यावर महिपत म्हणतो, बाई तुम्ही म्हणताय म्हणून गप्प बसलो, नाहीतर हिच्या हातापायाची गाठ बांधली असती आणि गाठोडं दिलं असतं फेकून कुठंतरी. दामिनी कोणाला तरी फोन लावते आणि म्हणते, प्रिया उर्फ तन्वी ह्या नावाचं अरेस्ट वॉरंट काढा. महिपत आणि प्रिया धक्का लागल्यासारखं तिच्याकडे पाहतात. दामिनी पुढे म्हणते, कसल्यातरी पार्टीमध्ये पकडलं म्हणून सांगा आणि अख्खा मीडिया बोलवा. महिपत इशाऱ्याने म्हणतो, बस बोंबलत आता. आणि दामिनी पुढे म्हणते, चेहरा झाकून ठेवू नका, जेलमध्ये सडवत ठेवायची आहे तिला. हे ऐकताच प्रिया म्हणते, नाही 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 नाही, मी सगळं सांगणार आहे. सांगणार नाही असं कधी म्हणले?
दामिनी खुर्चीत बसते आणि हं बोल म्हणते आणि प्रिया सांगते, त्या दिवशी तिघांची झटापट सुरू झाली आणि अचानक विलास खाली कोसळला. मग माझ्या लक्षात आलं की विलास काकाचा खून झालाय. इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये अर्जुन इन्स्पेक्टरला मग विचारतो, विलासचा खून झाला हे तुमच्या कधी लक्षात आलं? त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, हे आम्हाला आश्रमात गेल्यानंतरच कळलं. त्याआधी विलासचा मेसेज आला होता. मधुभाऊ त्यांचे पैसे देत नाहीत, त्यांच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका आहे, असा काहीतरी तो मेसेज होता. तो मेसेज वाचला आणि आम्ही तडक निघालो. पुढे अर्जुन विचारतो, तो मेसेज तुम्हाला किती वाजता भेटला? अर्जुन म्हणतो, माझ्याकडे रिपोर्टवर वेळ आहे पण ती मेन्शन नाहीये. इन्स्पेक्टर म्हणतात, काय? पण बरोबर वेळ काय होती हे मला पण आठवत नाही. अर्जुन म्हणतो, पण त्या वेळेचं रेकॉर्ड तुमच्याकडे असेलच ना? मला विलासच्या मृत्यूची वेळ आणि त्या मेसेजची वेळ टॅली करून बघायची आहे. आणि इकडे प्रिया म्हणते, ती वेळ टॅली होणारच नाही, कारण मी मेसेज विलास मेल्यावर खूप वेळाने केला होता. त्यावर दामिनी म्हणते, व्हॉट? प्रिया म्हणते, हो, कारण साक्षी तिथून गेल्यावर मला बऱ्याच गोष्टी मॅनेज करायच्या होत्या. मी खूप पॅनिक झाले होते. मी डोकं शांत ठेवलं आणि कामाला लागले. मग मला कळालं की मधुभाऊला ह्या सगळ्यात जर अडकवायचं असेल तर आपल्याला काय काय करायला हवं. मग मी ती बंदूक घेतली आणि मधुभाऊच्या हातात ठेवली. त्यानंतर हळूच विलासचा फोन काढला आणि त्यावरून पोलिसांना मेसेज केला की माझ्या जीवाला मधुभाऊपासून धोका आहे. दामिनी म्हणते, तुझ्यासमोर प्रेत पडलेलं असताना तू हे सगळं केलंस? हे कसं शक्य आहे? आणि इकडे अर्जुन पण तेच म्हणतो, हे कसं शक्य आहे? अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणतो, ह्या रिपोर्टप्रमाणे तुम्हाला मेसेज आल्याच्या अर्धा तासात तुम्ही आश्रमात पोहोचला होतात. इन्स्पेक्टर म्हणतात, हो बरोबर आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, मधुभाऊच्या स्टेटमेंटप्रमाणे तिथे बरंच काही घडलं होतं आणि जे सगळं अर्ध्या तासात घडूच शकत नाही. त्यावर सायली म्हणते, हो ना, आम्ही सिनेमाला जाऊन येईपर्यंत 1.5 ते 2 तास गेलेले होते, पण फक्त अर्धा तास झाला होता. चैतन्य म्हणतो, हे सगळं इतकं होऊनही इतक्या कमी वेळात कसं घडलं असेल? आणि अर्जुन म्हणतो, खरा प्रश्न आहे, हे सगळं कुणी घडवून आणलं असेल? आणि इकडे दामिनी म्हणते, हे सगळं घडवून तूच आणलंयस. आधी काहीही प्लॅनिंग नसताना तुझ्यासमोर अचानक खून झाला, प्रेत पडलं, मग तू फिंगरप्रिंट्स पुसलेस, मग मधुभाऊच्या पिस्तुलावर फिंगरप्रिंट उमटवलेस, मग हे सगळं झाल्यावर विलासचा फोन घेऊन तू पोलिसांना मेसेज केलास. दामिनी विचारते, विलासचा फोन घेऊन मेसेज करायला किती वेळ लागला असेल? 3-4 मिनिटं? त्यावर प्रिया म्हणते, नाही नाही, हे सगळं सारवासारव करायला मला खूप वेळ गेला. म्हणते, असं नीट काही सांगता येणार नाही, तरी पण एक 1.25 तास गेला असेल. त्यावर आता मात्र दामिनी खूप जोराची उठते आणि म्हणते, व्हॉट? आणि म्हणते, तू डोक्यावर पडलीयस का? महिपत परत ती कुंडी उचलतो आणि म्हणतो, काही चुकलंय का? दामिनी म्हणते, मृत्यूची वेळ कळते ना रिपोर्टमध्ये. दामिनी प्रियाला म्हणते, मूर्ख मुली, विलास मेला अगोदर तू पोलिसांना मेसेज केलास नंतर. विलास मेल्यानंतर 1.5 तासाने जर या मुलीने मेसेज केला, जर हे अर्जुनला कळलं तर किती महागात पडेल हे कळतंय का? प्रिया म्हणते, अहो पण हे अर्जुनला कुठे लक्षात आलंय? दामिनी चष्मा लावून कसली तरी फाईल बघते आणि म्हणते, पोलिसांनी ह्या रिपोर्टमध्ये मेसेज आल्याची एक्झॅक्टली वेळ दिलेली नाहीये, पण जर अर्जुनने ती वेळ खणून काढायचं ठरवलं ना तर ते खूप महागात पडणार आहे आपल्याला. त्यावर महिपत म्हणतो, पण तो कशाला खणून काढतोय?
महिपत म्हणतो, तो मेसेज पोलिसांना गेला म्हणून ते इथं पोहोचले ना, नाहीतर आपल्याला तरी कुठं माहिती होतं, हिने येऊन सांगितलं म्हणून आपल्याला कळालं. त्यावर दामिनी म्हणते, अर्जुनला इतकं लाईटली घेऊ नका शिकरे. आणि पुढे म्हणते, तुमच्याकडे हा प्रिया नावाचा जो मोहरा आहे ना तो खतरनाक आहे खरंच. हिच्याऐवजी दुसरं कुणी अशा सिच्युएशनमध्ये असतं ना तर घाबरलं असतं, रडलं असतं, गोंधळलं असतं. आता बघा मैत्रिणींनो, या दामिनीने प्रियाचं किती कौतुक केलं हे ऐकून प्रियाचा चेहरा कसा खुलला आहे. दामिनी म्हणते, मोठमोठे गुन्हेगार असतात ना त्यापेक्षाही जास्त सैतानी आहे ही. आणि महिपत लगेच तिच्याकडे पाहतो आणि प्रिया म्हणते, तेव्हा मला जे सुचलं ते मी केलं. दामिनी ओके म्हणते आणि तिला म्हणते, बरं मला परत एकदा सांग, विलास तुझ्यासमोर पडला, मधुभाऊ पुढे जाणार इतक्यात. आणि इकडे अर्जुन म्हणतो, इतक्यात त्यांच्या डोक्यात कुणीतरी वार केला आणि ते बेशुद्ध पडले आणि वार करणाऱ्याने ते पहिलं काम केलं की साक्षीला तिथून पाठवून दिलं आणि मग विलासच्या फोनवरून पोलिसांना मेसेज केला. इकडे दामिनी म्हणते, विलास खाली पडला त्यानंतर सगळ्यात पहिलं काम हे केलंस की तू साक्षीला पाठवून दिलंस. मग फिंगरप्रिंट्स पुसले, उमटवले, मग त्या विलासच्या फोनवरून पोलिसांना मेसेज केला. त्यावर प्रिया म्हणते, हो हो. दामिनी म्हणते, नीट आठवून सांगायचं, ह्या सगळ्यामध्ये खरंच 1-1.5 तास लागलाय मेसेज करायला का कमी लागलाय की? त्यावर प्रिया म्हणते, नाही नाही, कमी नक्की नसावा. आणि परत म्हणते, नक्की काही सांगता येणार नाही, 1 की 1.5 तास असा काहीतरी असेल. आणि इकडे अर्जुन म्हणतो, त्यात 1-1.5 तास गेला असेल. आपण एक काम करूया, आपण आताच कॅल्क्युलेट करूया. आणि चैतन्य लगेच तयारच असतो. आणि अर्जुन म्हणतो, मी तुला आता मेसेज पाठवतो, your time start now. आणि चैतन्य हूं म्हणतो. त्यानंतर मधुभाऊ आश्रमात आले. त्यांनी विलास साक्षीला पाहिलं आणि त्यांच्यात वाद सुरू झाले. त्यात अर्धा तास गेला असे समजू. मग विलासचा खून झाला, मधुभाऊ खाली पडले, मग आणखीन थोडा वेळ गेला. मग तुम्ही सिनेमा बघून परत आश्रमात आलात. ह्या सगळ्यांचा 1-1.5 तास धरूया आपण. आणि चैतन्य म्हणतो, मग तसंही आपला तसाच हिशोब येतोय ना 1-1.5 तासाचा. इन्स्पेक्टर म्हणतात, पण आम्ही तर 100% अर्धा तासामध्ये तिथं पोहोचलो होतो. सायली म्हणते, तुम्हालाही तेच वाटतंय जे मला वाटतंय. आणि त्यावर अर्जुन मान हलवतो. आणि सायली म्हणते, तो मेसेज. अर्जुन म्हणतो, हो, पण पुरावा आहे का आपल्याकडे? पुराव्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाहीत. आणि अर्जुन चैतन्याला फॉरेन्सिकचे रिपोर्ट मागवायला सांगतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही सिनेमा बघून येईपर्यंत हे सगळं मॅनेज झालेलं होतं. आणि इकडे प्रिया म्हणते, सगळे सिनेमा बघून येईपर्यंत मी सगळं मॅनेज करून ठेवलं होतं. खूप घाबरले होते असं नाटक करत बाहेर रडत बसले होते. पोलीस आले, मी पोलिसांना सांगितलं की खून मधुभाऊने केलाय, मी I witness आहे. आणि ती भूतकाळ सांगते, सर मी खरंच सांगते ओ, हे सर मधुभाऊनेच सगळं केलंय आणि विलासचा खून केलाय ना. त्यावर मधुभाऊ उठतात आणि म्हणतात, ए अगं कोणत्या जन्माचा राग काढतेस. मग पोलीस घेऊन जातात मधुभाऊला. आणि प्रिया म्हणते, झालंय आता सांगून सगळं. आणि दामिनी म्हणते, झालंय? नाही, अजून खूप महत्त्वाची गोष्ट एक राहिलेली आहे. त्यावर प्रिया म्हणते, कुठली? आणि दामिनी विचारते, साक्षीची एवढी मदत तू जे केलीस ते का केलीस? आणि त्यावर महिपत म्हणतो, का म्हणजे करायलाच पाहिजे, नाही तर माझी पोरगी तिथं अडकली असती ना. त्यावर दामिनी बघते त्याच्याकडे, म्हणते, हां हां, तुम्ही प्रियाशी विचारताय ना, प्रियाला बोलताय ना.
दामिनी परत प्रियाला विचारते, का केलीस मदत तू? सहज तिथून सटकू शकली असतीस, पळून गेली असतीस, पण नाही, तू थांबलीस, साक्षीला मदत केलीस. समाजसेवा तर करत नाहीस. मला तुझ्याबद्दल एवढं तर नक्कीच कळलंय प्रिया, तुझा स्वतःचा फायदा नसेल तर तू श्वासही घेणार नाहीस. मग प्रिया हसते आणि म्हणते, अण्णा सरांना तो आश्रम विकायचा होता ना, तो विकला गेला असता तर त्या पैशात माझाही वाटा निघाला असता ना. त्यावर दामिनी म्हणते, हे सगळं झालं तेव्हा तुला माहिती नव्हतं ना तू रविराजची मुलगी आहेस म्हणून, बरोबर? त्यावर प्रिया म्हणते, हो, मला नंतर कळलं ना. दामिनी विचारते, नंतर का नाही सांगितलं तू रविराजला हे सगळं? त्यावर प्रिया म्हणते, माझी हिंमतच झाली नाही. इतक्या वर्षांनी मला माझे बाबा परत भेटले, मला त्यांना गमवायचं नव्हतं. दामिनी परत विचारते, रविराजला हे कधी कळलं नाही तू खोटी साक्ष दिलीस? एवढा हुशार वकील तो. मुलीच्या प्रेमात एवढा आंधळा झाला? महिपत म्हणतो, हं, असं झालंय खरं. दामिनी म्हणते, रविराजच्या प्रामाणिकपणाची ख्याती आहे, तू खरंच त्याची मुलगी आहेस ना? प्रिया त्यावर म्हणते, हो हो, मी त्यांचीच मुलगी आहे, मला आतून जाणवतंय की. आणि बाबांनी माझी DNA taste पण करून घेतली होती. दामिनी म्हणते, ऑफकोर्स, रविराज पुराव्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवणार नाहीत. आणि प्रिया म्हणते, बरं मी निघू आता? दामिनी म्हणते, मी बोलवल्यावर यायचं, कारणं द्यायची नाहीत. त्यावर महिपत म्हणतो, येणार येणार, ती 113% येणार आणि यायलाच लागन. आणि दामिनी महिपतकडे पाहते आणि महिपत म्हणतो, हां, तुम्ही तिच्याशी बोलताय ना? प्रिया म्हणते, हो, तुम्ही परत बोलवलं ना मी परत येणार. आणि महिपत म्हणतो, ये, कारणं देऊ नकोस बघ. आणि प्रिया तिथून निघते आणि महिपत म्हणतो, देशमुखबाई मी पण येतो आता, तुम्ही तुमची तब्येतीची काळजी घ्या. महिपत प्रिया म्हणत बाहेर जातो आणि इकडे अश्विन तन्वी तन्वी करत घरी येतो. कल्पना म्हणते, काय रे आज लवकर आलास? त्यावर अश्विन म्हणतो, हो, आज मेडिकल सेमिनार होतं ना, ते करू अटेंड केलं आणि लवकर संपलं म्हणून मी तन्वीला घ्यायला माहेरी गेलो, पण तिथे गेल्यावर समजलं की तन्वी तिथे नाहीये, घरी निघाली. कल्पना काहीतरी विचार करत असते आणि अश्विन म्हणतो, ती छान रमली आहे ना आता आपल्या घरी? कल्पना म्हणते, हो रे, मी वर होते त्यामुळे मला ती काही आलेली माहीतच नाही. आणि विमल पाणी घेऊन आलेली असते. ती म्हणते, पण वहिनी मी इथंच होते, तन्वीताई अजून काही आलेल्या नाहीयेत. आणि अश्विन म्हणतो, असं कसं होईल, रविराज काका तर मला म्हणाले ती केव्हाच निघाली म्हणून. आणि कल्पना म्हणते, अरे ती मध्येच कुठेतरी मैत्रिणीकडे गेली असणार आहे ना, म्हणून ती इथे आली नाही. फोन करून निदान सांगायला तरी पाहिजे होतं ना तिने. आणि इकडे सायली, जे आपल्याला वाटतंय ते तसं जर झालं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल नाही का? आणि अर्जुन म्हणतो, हो, फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये ती वेळ जर आपल्याला सापडली ना. आणि इन्स्पेक्टर म्हणतात, आमच्याकडे काही रेकॉर्ड आहेत का हे मी चेक करतो आणि तुम्हाला सांगतो. आता येतो मी, काही मदत लागली तर नक्कीच सांगा. आणि चैतन्य ते रिपोर्ट घेऊन येतो आणि अर्जुन म्हणतो, यस, ह्या फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे विलासच्या मृत्यूची वेळ आहे 8:30ची, 8:30ची आणि मॅसेजची वेळ आहे 9:39ची. याचाच अर्थ विलास मेला आणि त्याच्यानंतर एक तासाने कुणीतरी त्याच्या फोनवरून पोलिसांना मेसेज करून पाठवला. आता हे मेसेज करणारी व्यक्ती जर आपल्याला सापडली तर मधुभाऊ सुटणार आणि आपण जिंकणार. आता बघा मी या कोर्टामध्ये काय करतो ते. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रिया बाबाला म्हणतात, तू रविराजकडून निघालीस तेव्हा तू घरी यायला निघाली होतीस, तर मग मध्येच कुठे गायब झाली? आणि प्रिया म्हणते, मी मैत्रिणीकडे गेले होते. अश्विन म्हणतो, निशा का? तर त्यावर प्रिया म्हणते, हो. आणि अश्विन म्हणतो, अगं पण ती तर म्हणाली खूप दिवसापासून तुमचं बोलणंच नाही आहे. आणि अर्जुन म्हणतो, मी सांगतो तुम्हाला कोण्या मैत्रिणीकडे गेली होती. आणि तो फोटो दाखवतो आणि म्हणतो, ह्या मैत्रिणीकडे गेली होती. आणि ती महिपतसोबत बोलायला फोटो असतो. असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईकही नक्कीच करा. तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये.